तर आता एक धक्कादायक बातमी पुण्यातून येते. आमदार योगेश टिळेकरांच्या मामाचा मृतदेह सापडलाय. यवतगावच्या हद्दीत मृतदेह सापडल्याची माहिती मिळते. पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. सकाळीच त्यांचं अपहरण झालेलं होतं. सतीश वाघ आमदार योगेश टिळेकर टिळेकरांचे मामा आहेत आणि सकाळी चार लोकांनी त्यांचं अपहरण केल्याची बातमी होती. मात्र आता त्यांचा मृतदेह सापडल्याची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो आहोत. यवतगावच्या हद्दीत मृतदेह सापडल्याची माहिती मिळते. आमदार योगेश टिळेकरांच्या मामाचा मृतदेह सापडला. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी निलेश. निलेश, काय नेमकं घडलंय?
तर विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे सख्खे मामा सतीश वाघ यांचं सकाळी पहाटे मॉर्निंग वॉकच्या दरम्यान त्यांचं अपहरण करण्यात आलं होतं. एका कारमध्ये चार जणांनी त्यांना जबरदस्ती बसून त्यांचं अपहरण केल्याचा जी गुन्हा होता तो तसा हडपसर पोलीस स्टेशनमध्ये दाखल सुद्धा करण्यात आला होता. त्या अनुषंगाने पुणे ग्रामीण आणि पुणे शहर असे बारा पथकं त्यांच्या तपासासाठी रवाना सुद्धा झाले होते. सोलापूरच्या दिशेने हे गेल्याची माहिती मिळाली होती. मात्र आता काही मिनिटांपूर्वी त्यांचा खून झाल्याची माहिती आता समोर आलेली आहे. त्या अनुषंगाने पुणे ग्रामीण पोलिसांच्या अधिकाऱ्यांनी ओळख सुद्धा पटवलेली आहे आणि तो जो मृतदेह आहे तो अपहरण झालेले सतीश वाघ यांचाच असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. आणि आता पुणे ग्रामीण पोलिसांनी पुणे शहर पोलीस घटनास्थळी दाखल झालेला आहे. पुणे ग्रामीण हद्दीत असलेले येवत या गावामध्ये त्यांचा मृतदेह या ठिकाणी आढळलेला आहे आणि सकाळी हडपसर फुरसुंगी या या ठिकाणी त्यांचा अपहरण करण्यात आलं होतं आणि त्यांचा आता मृतदेह जो आहे तो यवत गावाच्या हद्दीमध्ये आढळून आल्याचं पोलिसांनी या ठिकाणी माहिती सांगितलेली आहे. एकूण जर पाहिलं तर पुण्यामध्ये मागील दोन महिन्यामध्ये दोन अशाच प्रकारे अपहरण करून हत्या करण्यात आलेली आहे. मागच्या आठवड्यामध्ये एक व्यावसायिक होते, त्यांचा अपहरण करून हत्या करण्यात आली होती. तर आज पुन्हा एकदा जे शेतकरी आहेत सतीश वाघ यांची सुद्धा हत्या करण्यात आलेली आहे. महत्वाचं म्हणजे विधान परिषदेचे आमदार सतीश टिळेकर यांचे ते सख्खे मामा होते, गुंठा मंत्री आणि शेतकरी होते. मात्र त्यांची हत्या का करण्यात आली आली आहे याचा पोलीस तपास करत आहे. मात्र ज्या प्रकारे त्यांची हत्या निर्घृणपणे करण्यात आलेली आहे, हा ही जी चीड आहे याच्या पाठीमागचं कारण आता पोलीस शोधत आहेत. मात्र आत्ताची महत्वाची बातमी म्हणजे सकाळी अपहरण केलेले सतीश वाघ यांचा मृतदेह आता सापडलेला आहे. त्यांची हत्या केल्याचं या ठिकाणी निष्पन्न झालेलं आहे.
सकाळी त्यांचं अपहरण झालेलं आहे निलेश, आणि चार जण जे आहेत ते त्यांना गाडीत बसवताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. काय नेमकं पोलिसांच्या तपासातून काय समोर येत आहे? ते चार जण कोण आहेत, नेमकं काय?
खरं तर पोलीस या चौघांचा तपास करत आहे. त्या चौघ जे कोण आहेत त्यांचा तपासासाठी पुणे ग्रामीण आणि शहर विभागाचे बारा टीमा दाखल झाले होते. मात्र त्यांचा कोणाला वैयक्तिक वाद होता का किंवा त्यांची देवाणघेवाण होती का त्या अनुषंगाने पण त्यांची चौकशी सुरू आहे. खरं तर नातेवाईकांनी संशय अजून कोणावर व्यक्त केलेला नाहीये. मात्र त्यांची अपहरण करून हत्या करण्याच्या पाठीमागचं उद्दिष्ट काय होतं आणि ते कोण होतं त्याचा पोलीस शोध घेतच होते. मात्र त्यांचा अचानक आता काही तासांमध्येच त्यांचा मृतदेह सापडलेला आहे. त्यामुळे पोलिसांचं आव्हान आता वाढलेलं आहे आणि नेमकी ही हत्या का करण्यात आली याचा पोलीस रुबीना.
निश्चितच या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मृतदेह त्यांनी ताब्यात घेतलेला आहे का? पोलीस काय तपास सध्या करतायत, नेमकं काय?
पुणे ग्रामीण पोलीसचे जे एस पी आहेत त्यांनी स्वतः या ठिकाणी ओळख जी आहे मृतदेहाची ती पटवून घेतलेली आहे आणि आता शहर त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
हम्म
नातेवाईकांनाही या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानुसार आता ते पुढील प्रक्रिया होईल.
बरं,
मात्र पोलिसांनी या ठिकाणी घोषित केलेलं आहे की जे जे मृतदेह सापडलेला आहे तो योगेश.
हा अगदी निलेश, हा अगदी निलेश, अगदी धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडे या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहू.
Zee चोवीस तास.